महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या आहेत. निवडणुकीचा प्रचार सुरू झाला. आज तीस तारीख आहे आणि प्रचाराचा अ, संपण्यासाठी एक दिवस बाकी आहे. प्रचाराची मुदत वाढून एक तारखेपर्यंत प्रचाराची मुदत करण्यात आली होती. आज तीस तारीख आहे, उद्या प्रचार थांबणार आहे. त्यामुळं प्रचाराची जी धामधूम आहे ती आ- खूप वाढलेली दिसत आहे. जे उमेदवार आहेत ते अक्षरशः प्रभाग पिंजून काढत आहेत, घरोघरी जाऊन प्रत्येक मतदाराला भेटण्याचा प्रयत्न करत आहेत. आज आपण प्रभाग क्रमांक चारमध्ये आहोत. येथील उमेदवार आहेत सोमनाथ विष्णू कोते पाटील. ते त्या प्रभागामध्ये प्रचारासाठी फिरत आहेत.
अरे येऊन येऊन येणार कोण?
सोमनाथ भाऊशिवाय आहेच कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण?
सोमनाथ भाऊशिवाय आहेच कोण?
चेहरा नवा.
चालत राहा ना तुम्ही, चालत राहा. या या मागे चालता चालता या.
अरे बदल हवा, बदल हवा. सोमनाथ भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सोमनाथ भाऊ तुम आगे बढ़ो.
घ्या मला फ्रेममध्ये घ्या.
अरे बदल हवा.
सोमनाथ विष्णू कोते पाटील हे या प्रभागातील एक उमेदवार असून त्यांचा नेमकं प्रचार कसा चालू आहे, काय अनुभव त्यांना येतो या प्रचारामध्ये, कशा प्रकारचा प्रतिसाद मतदारांकडून मिळतोय ते आपण त्यांच्याकडून विचारू.
नमस्ते. आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ जरा आ जाओ.
मतदारांशी भेटीगाठी होत आहेत.
निकालो चप्पल निकालो. है ना, फिर ध्यान रखो. हाँ चलो, ध्यान रखो अपना किटली का. हाँ, चाय की किटली ध्यान में रखो. ये देखो मामी आई इधर साथ में.
सोमनाथ कोते अ, मतदारांशी भेटीगाठी करत आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू की नेमकं अ, कसा प्रतिसाद त्यांना जनतेकडून मिळतोय.
तीन तीन बटन दबाना है अपने को. तीन में से दो लेडीज का है, एक अपना चाय का किटली दबाने का. माजी को बोल दो.
हो, स्वागत आहे तुमचं Bharat News मध्ये.
आभारी मी तुम्ही स्वागत केल्याबद्दल.
अ, तुम्ही आता चार नंबर प्रभागामधून उभे आहात. कोणता अ ब कोणता प्रभाग आहे तुमचा? निवडणूक चिन्ह काय आहे?
मी चार नंबरमध्ये ब सर्वसाधारणमध्ये उभा आहे.
निवडणूक चिन्ह कोणतं आहे तुमचं ते
निवडणूक चिन्ह माझी चहाची किटली.
चला चला. आता तुम्ही प्रभागामध्ये गेल्या आठ दहा दिवसापासून प्रचार करताय.
हां हां.
अ, कसा प्रतिसाद कसा मिळतोय तुम्हाला अ, जे नागरिकांचा?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता प्रचार मी म्हणताच नाही येणार.
हं.
मी हे माझं सर्व कुटुंब आहे. मी पया पहिल्यापासून राजकारणात नाहीच आहे आणि आता काही कारणास्तव राजकारणात यावं लागलं मला आणि इथं प्रचार म्हणताच नाही येणार, फक्त माझ्या घरच्यांच्या भेटीगाठी.
हं. बरं, पण निवडणूक चिन्ह तर तुम्हाला पोहोचावं लागणार.
हो, निवडणूक चिन्ह पोचव पोचवायचं जर म्हटलं, मला या सर सर्वांनीच मला उ उभं केलेलं आहे, त्याच्यामुळे ते मी जाण्याच्या पहिले माझं चिन्ह प्रत्येकाच्या घरी पोचलेलं आहे.
हं. आता ह्या अ, जो प्रभाग आहे पूर्ण, इथं तुम्हाला नेमकं कसा प्रतिसाद कसा आहे, काय काम याच्या आधी तुम्ही केलं?
या प्रभागामध्ये सर्वांसाठी हा प्रभाग असेल, माझ्यासाठी माझं घर आहे.
हं.
वीस वर्षापासून मी इथं पहिले गावात राहत होतो. वीस वर्षानंतर मी इथं राहायला आलेलो आहे. वीस वर्षापासून प्रत्येकाशी माझे घरचे संबंध आहे आणि आम्ही एक कुटुंबासारखंच राहतो.
तर तेव्हा मी प्रभाग म्हणू शकत नाही, माझं घरच आहे.
आता ह्या प्रभागामध्ये नेमकं मुद्दे कोणते, कोणत्या मुद्द्यावर आपण निवडणूक लढ लढत आहात आता, कसं पुढे
आता जे सर्वसाधारणच्या गरजा असतात हे सर्वच मुद्दे इथं आहे, सर्वच प्रश्न आहे, असा एकही नाही का तो झालेला आहे. फक्त काहीतरी नावाला फक्त काहीतरी गोष्टी फक्त करायच्या आणि त्याचं फोटो सेशन करायचं एवढंच काम येतं पहिल्या उमेदवारांचं.
पहिले उमेदवार याआधी इथं जे उमेदवार होते त्यांनी इथं काही काम केलेलं नाही असं तुमचं म्हणणं आहे, किंवा मग जे केलं आहे ते फक्त दिखाव्यापुरतं झालं?
येस. आता मी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो, जर त्यांनी काम केलं असतं तर मी व्यवसाय सोडून याच्यात आलोच नसतो. त्यांनी काही केलं नाही, त्यामुळं आता हे करणं गरजेचं आहे आम्हाला. कारण यांच्या सा आमच्या प्रभागात प्रत्येकाचे जे बा पावसाळ्यात हाल असू द्या किंवा रस्त्याचे असू द्या, लाईटचे असू द्या, हे मी बघतो. फक्त हे सर्व झालं की येणार फोटो सेशन करणार, यांना इलेक्शन आलं की मग जास्तच फोटो सेशन असतं जरा. त्यामुळं आम्हाला फक्त बोलण्यापेक्षा काम करायचं आहे तिथं. समस्या प्रभागाच्या नाही, या माझ्या आहे, या मला माझ्या समस्या सोडवायचं असं म्हटलं तरी तुम्ही चालेल.
बरं, मग आता नेमकं दोन दिवस राहिलेले, आजचा आणि उद्याचा दिवस, एक दिवस आपल्याला वाढून मिळाला होता प्रचारासाठी, तर आता नेमकं काय रणनीती असणार आहे आज उद्या, कसं तुम्ही पद्धत
हां, काहीच नाही, मी सर्वसाधारण, मी एक काही राजकारणी माणूस नाही, मी सर्वसाधारण माणूस आहे. मी छोटासा व्यवसाय माझा, तो व्यवसाय करतो मी, आणि मला फक्त प्रत्येकाची भेटीगाठीने आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि ते मला याची अपेक्षा आहे की मला माझं जे मतदान आहे बाबांच्या आशीर्वादाने, यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने, यांचं जे मला प्रेम भेटतं आहे काय, हे मला प्रतिसाद खूप चांगला आहे आणि मतदानही त्या पटीत होईल.
प्रतिसाद पाहता तुम्हाला किती टक्के शक्यता आहे स्वतःची निवडून येण्याची, किती टक्के गॅरंटी तुम्हाला?
मी आता काय स्वतःचा विश्वास दाखवण्यापेक्षा मी एवढं सांगतो की मला जनता निवडून देणार हे शंभर टक्के.
शंभर टक्के तुम्हाला निवडून देतील अशी तुम्हाला खात्री?
हो, शंभर टक्के खात्री मला.
बरं, तर सोमनाथ कोतेंशी आता आपण बोललो, जनता त्यांना शंभर टक्के निवडून देणार अशी त्यांना खात्री आहे. या आधीचे जे उमेदवार होते ते कधी प्रभागामध्ये फिरले नाही, ज्या जनतेशी त्यांनी संपर्क ठेवला नाही, जनसंपर्क त्यांचा कमी होता. ज्या काही जे काही काम केलं असेल ते फक्त फोटो सेशनपुरतं केलं आणि म्हणजे जे काम जमिनीवर व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही. फक्त छोटंसं काम करणं आणि त्याचं फोटो सेशन करून प्रचार करणं एवढंच या आधीच्या उमेदवारांनी केलेलं आहे आणि त्यामुळं त्यांच्यावर जनतेची नाराजी आहे. आणि सोमनाथ कोतेंना विश्वास आहे की त्यांनी जे काम केलं आहे स्वतःहून त्या त्याच्या बदल्यात जनता त्यांना भरघोस मतांनी निवडून देईल. कॅमेरामॅन विजय पवारसह अमोल कोते, Bharat News, Shirdi.